घरफोडीचा गुन्हा 24 तासात उघडकीस, स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई. शहादा, जिल्हा नंदुरबार. शहरातील कुंभारटेक मच्छी बाजार परिसरात घरफोडी करून करण्यात आलेल्या चोरीचा गुन्हा फक्त 24 तासात उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. आरोपींकडून एकूण 1,51,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. फिर्यादी नजमा अब्दुल रहमान खाटीक, राहणार कुंभारटेक, शहादा. चोरीची घटना 18 एप्रिल 2025 रोजी घराचे कुलूप तोडून 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी. गुन्हा दाखल शहादा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 254/2025, कलम 305 अ, 331(3), 331(4). स्थानिक गुन्हे शाखेची तात्काळ कारवाई. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून संशयित मोनू उर्फ समीर शहा, राहणार मीरानगर, शहादा यास अटक. चौकशीतून शोएब खान पठाण व जुबेर उर्फ पप्पू बेग यांचीही संलिप्तता उघड. आरोपींकडून हस्तगत रोख रक्कम 51,500 रुपये, सोन्या चांदीचे दागिने 1 लाख रुपये, एकूण मुद्देमाल 1,51,500 रुपये. महत्त्वाचे अधिकारी व पथक मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे. तपास व कारवाई निरीक्षक हेमंत पाटील, उपनिरीक्षक मुकेश पवार. सहकार्य नाईक पुरुषोत्तम सोनार, विकास कापुरे, मोहन ढमढेरे, शिपाई शोएब शेख, सतीश घुले. परिणाम 24 तासात गुन्हा उघडकीस. तिन्ही आरोपींना शहादा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.